नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता पोलीस भरतीची जी परीक्षा ना ऑफलाईन घ्या असे मोठ्या प्रमाणे उमेदवारांची मागणी आहे. तर त्यासाठी मोठे मोठे अकॅडमीचे जे सर आहेत ना मित्रांनो, संचालक, ते गृहमंत्र्यांकडे निवेदन दिलेले आहेत पोलीस भरतीची परीक्षा ऑफलाईन घ्या म्हणून. आता तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मित्रांनो एक्झाम कशी घ्यायला पाहिजे, म्हणजे ऑनलाईन व्हायला पाहिजे की ऑफलाईन, ते तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आणि ऑफलाईन घेतलं तर काय फायदा आहे आणि ऑनलाईन घेतलं तर काय नुकसान आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना, प्रत्येक उमेदवारांनी या माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या मित्रांनो. तर गृहमंत्र्याने जवळपास 17,471 पदांची भरती होणार असं जाहीर केलेले आहे, GR पण काढलेले आहेत. तर जे पण तरुण पोलीस भरतीची तयारी करतात तर त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मात्र शासन निर्णयानुसार लेखी परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनेच असणार आहे. मागील 2-3 वर्षात ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झालेलं पण मोठ्या प्रमाणे गैरप्रकार झालेलं आहे मित्रांनो. हो, गैरप्रकार झालेलं आहे. तर ऑनलाईनचं नुकसान काय तुम्हाला सांगतो, गैरप्रकार मोठ्या प्रमाणे होतो. गेल्या 2-3 भरतीला मोठ्या प्रमाणे डमी उमेदवार बसले. तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की मित्रांनो, मोबाईल, हेडफोन हे सर्व घेऊन गेलेले होते. तर ऑनलाईन परीक्षेला मोठ्या प्रमाणे गैरप्रकार घडलेलं आहे. आणि कसं आहे ऑनलाईनमध्ये तुम्हाला ते पण सांगतो मित्रांनो, आता आपल्याला मार्क जास्त पडले तर कमी दाखवलं तर रीचेकसाठी 100-200 रुपये परत पे करावे लागणार आहे. ऑफलाईनला तसं नाही आहे. ऑफलाईन आपण एक्झाम सोडल्यानंतर आपल्याला कार्बन कॉपी मिळते मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे ना. आता प्रश्न असतो MCQ type ABCD आपण राऊंड केल्यानंतर खाली कार्बनमध्ये पण तो छाप पडतो, तो छाप आपल्याकडे असतो मित्रांनो. तर त्यासाठी कडे कुठलीही अमाऊंट पे करायची गरज नाही. तर याबाबत बारामतीतील सह्याद्री करिअर अकॅडमीचे उमेश रुपनवर सर यांनी पण देवेंद्र फडणवीस सरांना निवेदन पाठवलेले आहे की पोलीस भरतीची जी एक्झाम आहे ना ऑफलाईनच घ्या आणि मोठ्या प्रमाणे उमेदवार ऑफलाईनचीच मागणी करत आहेत मित्रांनो, बरोबर ना, ऑफलाईनचीच मागणी करत आहे. पोलीस भरतीमध्ये ऑनलाईन परीक्षा घ्या अशी कोणतीही स्वरूपाची विद्यार्थ्यांची मागणी न करता गृह विभागाने हा GR काढून विद्यार्थ्यांवर अन्याय केलेला आहे, असे अश्विनी लोणारे मॅडम म्हणतात. आणि तर TCS आणि IBPSने घेतलेला ऑनलाईन परीक्षा अनुभव खूप भयंकर आहे. या परीक्षेत भ्रष्टाचार आणि गैरप्रकार मोठ्या प्रमाणे झालेला आहे. तर धीरज सर म्हणतात, माळशिरस, जिल्हा सोलापूर. आता सांगायचं एकच उद्देश की मित्रांनो, तुम्ही एक्झाम 2-3 वर्षाचा ऑनलाईन घेतलेल्या त्यात मोठ्या प्रमाणे गैरप्रकार तर झालेलं आहे. आता बघूया उमेदवारांचं तर म्हणणं ऑफलाईन घ्यायचंच आहे. आता भरपूर उमेदवार म्हणत होते की पोलीस भरतीची जी एक्झाम आहे ना ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार. सध्या तो जो मागीलचा GR आहे ना मित्रांनो, पोलीस भरतीची जी एक्झाम आहे ना ऑनलाईनच होणार आहे. आता यामध्ये चेंजेस करायचं असेल तर गृह विभागाकडनं एक GR प्रसिद्ध होणे गरजेचं आहे. तर त्या GRमध्ये एकदम क्लिअर उल्लेख असतो की आता पोलीस भरतीची जी एक्झाम आहे ना ऑफलाईन पद्धतीने होणार आहे.
ओके, तर तो GR अजून प्रसिद्ध झालेला नाही मित्रांनो. ज्यावेळेस पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध होईल ना मित्रांनो, तर त्यामध्ये पण क्लिअर उल्लेख असतो. तर त्याच्या अगोदरच गृह विभागाकडे एक GR प्रसिद्ध होतो मित्रांनो. तर त्याचा अपडेट अजून आलेलं नाही मित्रांनो. तर त्याबाबत काही अपडेट आले की मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवर जवळपास 90% उमेदवार पोलीस भरतीचेच आहेत. तर लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर हाडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, 40,000 प्लस जम्बो पुस्तक. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक उपयुक्त ठरणारं पुस्तक आहे. आता काही उमेदवार म्हणतात की या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो मागील 7 वर्षापासून सलग या पुस्तकातून 70% जास्त या पुस्तकामध्ये जसे प्रश्न आहेत त्याच्या आधारित किंवा तसेच प्रश्न परीक्षेला आलेले आहेत मित्रांनो. तर अजून काय पाहिजे? तर सिद्धेश्वर हाडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, प्रत्येक भरतीला उपयुक्त ठरत आहे. तसेच 400 प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, तसेच 200 टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि 100 सराव टेस्ट आहेत मित्रांनो. ते अगदी मोफत महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. तर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अत्यंत गरजेचं.